आज रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतनमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माननीय सौ प्रियंका शेटके मॅडम व माजी शिक्षण समिती सभापती माननीय सौ सुनीता मोरबाळे मॅडम यांच्या हस्ते ध्वजपूजन झाले. शाळेच्या मुख्याध्यापिका अलका शेलार मॅडम यांच्या हस्ते महानगरपालिका शिक्षण विभाग पर्यवेक्षक माननीय राजेंद्र घोडके सर यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण झाले. यानंतर इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी तसेच हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा व गतवर्षीच्या नवा साक्षरांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी गुणदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर शासन आदेशानुसार देशभक्तीपर गीतावर आठशे विद्यार्थ्यांची सामुदायिक कवायत संपन्न झाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.